तुम्हाला माहिती आहे का, तुमचं आयुष्य बदलायला कुठल्याही चमत्काराची गरज नाही आहे. जगातील सगळ्यात प्रभावशाली महिलांपैकी एक असणारी ती जेव्हा आयुष्याच्या रॉक बॉटमवर होती ना, तेव्हा फक्त एका वहीमुळे तिचं अख्खं आयुष्य बदलून गेलं. आपण सगळेच कधी ना कधी या टप्प्यावर येतो जिथे करिअर अडतं, जिथे मन थकलेलं असतं आणि असं सतत वाटत राहतं, वाय मी, देवा हे माझ्याच सोबत का होत आहे? Oprah Winfrey ती सुद्धा आयुष्याच्या अशाच एका टप्प्यावर असताना जेव्हा तिचं करिअर अगदी कठीण काळातून जात होतं, त्यावेळेस तिने फक्त आयुष्यात आपला एक छोटासा बदल केला. तो म्हणजे ती रोज रात्री फक्त 5 गोष्टी लिहायची ज्याबद्दल ती कृतज्ञ आहे. त्यात मग कधी सूर्याचं किरण किंवा कधी एखाद्या अनोळखी माणसाने स्माईल केलं तिच्याकडे पाहून किंवा अगदी आजचा दिवस तिने पाहिला, ती जिवंत आहे, अशा गोष्टी त्यात सामील होत्या. हळूहळू काहीतरी बदलायला लागलं. तिची विचारसरणी बदलली, ऊर्जा बदलली आणि संधी आपोआप तिच्याकडे येऊ लागल्या. Oprah म्हणते की जे आहे ना त्यासाठी कृतज्ञ राहायला लागलात की आयुष्य तुम्हाला अजून देऊ लागतं. मला ही गोष्ट अगदी पटते बरं का. ग्रॅटिट्यूड म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे हो, तो एक फक्त दृष्टिकोन आहे. जो माणूस जे नाही आहे यावर रडणं थांबवतो आणि जे आहे ह्यासाठी धन्यवाद म्हणायला शिकतो ना, तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत बनतो. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात बदल घडवायचा असेल तर कुठलाही चमत्कार नको. आत्ताच कॉमेंट्समध्ये आत्तापर्यंत आजच्या दिवसात तुमच्यासोबत काय चांगल्या गोष्टी झाल्या आहेत अशा फक्त 3 गोष्टी लिहा आणि त्यासाठी I am grateful, मी कृतज्ञ आहे, धन्यवाद एवढंच लिहा. मला प्रॉमिस करा, आजपासून रोज रात्री झोपायच्या आधी तुमच्या जर्नलमध्ये एक छोटीशी डायरी, एक कागदही चालेल, त्या कागदावर दिवसभरात तुमच्यासोबत कोणत्याही 3 गोष्टी किंवा 5 गोष्टी ज्या काही चांगल्या झाल्या असतील, ज्याकरता तुम्ही ग्रेटफुल आहात, कृतज्ञ आहात, त्या लिहा. खाली लिहा, मी या गोष्टींकरता ग्रेटफुल आहे, कृतज्ञ आहे. आणि बघा तुमची लाईफ हळूहळू चेंज व्हायला लागेल. I guarantee. Think about it.